हे अनेक पिढ्याचा रोग आहे. कारण मराठे एकदा एका जागी आल्यावर तर मराठे एका जागी आल्यावर तर सूर्याला थांब म्हणलं तरी थांबवायची आमच्या ताकद आहे. एवढंच कशाला, आम्ही ठरवलो तर पूर्वेकडून वारा आलं आणि पश्चिमेकडे जायला आमचंच परमिशन घ्यावं लागतंय, एवढी आमच्या ताकद आहे. पण आमचा प्रॉब्लेम कसं आहे, बाजारामध्ये ते बटाट्याचं पोतं येतंय का नाही, त्याला दोरी बांधून अशापर्यंत एका जागी राहतात बटाटे, आणि एकदा का त्याची सुतळी तोडून काढली की ते काही वहा गिरे काही यहा गिरे असलं असते. आणि म्हणून काही या वाट्यावर बसतात, काही त्या कट्यावर बसतात, काही इकडं बसतात, काही तिकडं बसतात. एक जण कुणबी म्हणून आरक्षण पाहिजे म्हणलं की दुसरं म्हणतंय आम्ही 96 कुळी आहो, आम्हाला मराठा म्हणूनच पाहिजे. मी एकाला प्रश्न विचारला, अरे तुला 96 कुळी काय म्हणतात हे तरी अक्कल आहे का म्हणून. आणि बऱ्याच जणांचं असं आहे, फक्त 96 कुळी सांगतात पण 96 कुळी कशाला म्हणतात हेच माहित नाही. आणि म्हणून एका मिनिटात तुम्हाला 96 कुळी कशाला म्हणतात ते सांगतोय. मला उल्लेख त्याला शास्त्रीय भाषा आहे, 96 कुळी कशाला म्हणतात. महाराष्ट्राची उभारणी तुळजा भवानीकडून झालेली आहे आणि तुळजा भवानीनं त्या काळामध्ये महिलाच्या हातातून शेती उत्पन्न केली, शेती पिकवण्याचं काम आपल्या भवानीनं केलं. आणि तुळजापूरच्या भवानीनं तिच्या कुटुंबाचं प्रतिपालन करत असते वेळी कुल हे परंपरा अस्तित्वात आली. आपण तुळजापूरच्या भवानीला कोणती स्वामिनी म्हणतो? कुलस्वामिनी म्हणतो. कुल हे परंपरा निर्माण केली आणि कुल परंपरा एका कुळामध्ये 100 माणसं झाले की त्या कुळाला फोडलं. आता तुम्ही एका जागी राहू शकत नाही, आता वेगळ्या भागात शेती करा. आपण जे सांगतो की नाही, आमचं ठाणं कोणतं आहे? तुळजापूर, आम्ही तुळजापुरावर आलो असे आपण लोक सांगतो. याचं कारण काय आम्हाला शोधलं पाहिजे. हा, मग 100 तयार झाले की त्याचं झालं कुल झालं, पुन्हा 100 फोडले त्याचं कुळ झालं. आणि असे कुळ होत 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 96 पर्यंत गेले, त्याला म्हणतात 96 कुळी. एखादी जी गणमात आहे ना, एखादी माहूरची गणमात आहे, तिच्या कुळाची संख्या, शाखेची संख्या जर 92 पर्यंत गेली तिला 92 कुळी म्हणतात. एखाद्याचे 5च कुळ वाढले त्याला काय म्हणतात? पंचकुळी म्हणतात. एखाद्याचे 7च वाढले त्याला काय म्हणतात? सप्तकुळी म्हणतात. हे कॉम्रेड शरद पाटील प्राच्य विद्याविशारद या भारतातला ज्याला प्रति आंबेडकर म्हणून संबोधल्या जाते, त्यांनी त्यांच्या संशोधन ग्रंथामध्ये 96 कुळी मराठा हे कशा प्रकारचा तयार झाला? पटमांडणी 12 8 96, 12 पटाची मांडणी करून 8-8 पद्धतीनं 96 कुळाची निर्मिती झालेली आहे. हे आमचा इतिहास आहे. पण बऱ्याचदा आम्हाला ठावही नसतंय, वावही नसतंय आणि बाजारात नको त्याच्या ढोराला दावं लावायची आमची पद्धत असते. आणि म्हणून लोक सांगतात आम्हाला पाटील म्हणून पाहिजे, आम्हाला 96 कुळी मराठा म्हणून पाहिजे. मला एक विचारायचं आहे, पाटील हे पद आहे की काय जातीचं नाव आहे? पाटील पद आहे. कुठं धनगराचा माणूस पाटील आहे, कुठं हटकराचा माणूस पाटील आहे, कुठं मराठ्याचा माणूस पाटील आहे, कुठं ब्राह्मण पाटील आहे. हे पद आहे. देशमुख हे पद आहे, इनामदार हे पद आहे, चौधरी हे पद आहे. पद अनेक असतील, पण आमची जात कोणती आहे? आमची जात कुणबी आहे. आणि तुम्हाला 2500 वर्षाचा जर पुरावा लागत असेल तर 2500 वर्षापूर्वी तथागत गौतम बुद्ध यांनी 2500 वर्षापूर्वी सांगलं, खेताधिपती खेतीय. जो जमिनीचा मालक आहे तो त्या ठिकाणी या देशाचा राजा आहे, हे बुद्धाने सांगितलेलं आहे. आणि बुद्ध स्वतःला कुणब्याचा मुलगा म्हणतात. बुद्धाच्या प्रतिकृतीवर नांगर हे चिन्ह आहे. आणि नांगर अवजार कुणाचं आहे? आपलं हे लक्षात घेतलं पाहिजे. बुद्धाने सांगितलेलं आहे. आणि म्हणून आपण कोण आहोत? कुणबी आहोत. आता इथं कोणी मराठीचा मास्तर आहे का? एका सेकंदात आपण प्रश्न सोडू, एका सेकंदात. आहे का? नसल तर मीच सांगतो. क्षत्रिय म्हणजे काय? एक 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 सेकंद. क्षत्रिय म्हणजे काय काका?
लढाई करणारा,
तलवार बाळगणार असंच म्हणायचं ना तुम्हाला?
हा लढाईवाला,
हा, लढाईला जाणार. आता कसं चुकीचं आहे सांगतो, कसं चुकीचं आहे ते. क्षत्रिय, क्षेत्र म्हणजे काय? क्षेत्र, क्षेत्र, हा हे गणित आहे. क्षेत्र म्हणजे काय?
शरीर,
क्षेत्र म्हणजे जमीन. क्षेत्र म्हणजे जमीन.
जमीन,
या क्षेत्राची शेती जे करतात त्याला पहिलं नाव क्षत्रिय होतो. आपल्याकडे शस्त्रीय नाव नाही. शस्त्रीय वापरतो का आपण? वापरतो क्षत्रिय. क्षत्रिय म्हणजे या जमिनीचे मूळ मालक. कोण मालक? आपण मालक. आणि जे क्षत्रक असतात ते कुणबी. कुणबी शब्दाचा दुसरा अर्थ कुटुंबिनी या वैदिक कालातील शब्दापासून कुणबी या शब्दाची निर्मिती झाल्याचे उल्लेख आपल्याला त्या ठिकाणी वेगवेगळ्या शास्त्रात, पुराणात, ग्रंथात घडतात. आणि म्हणून या ठिकाणी कुणबी आमची मूळ जात आहे. आणि आम्हाला आरक्षण कुठून पाहिजे?
कुणबी म्हणून पाहिजे, ओबीसीतून म्हणून पाहिजे, आमचं तिथं आहे म्हणून पाहिजे, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, जी देशमुख आयोगानं जी यादी या ठिकाणी पहिल्यांदा दिली होती त्याच्यावर 83व्या क्रमांकाला आमचं नाव होतं. लोक म्हणतात तुम्ही घेतल्या घेतल्या नसाल, आणि आम्ही उदार हा, आम्ही काय हा, आम्ही उदार हा. आम्ही जर पहिल्या पंक्तीलाच बसल्या असत्या तर तुम्हाला जेवायला मिळालं असतं का? मिळालं नसतं. आम्ही म्हणतो लगन घर आहे, लगन घरात वाडेकरी काही असतात, वाडेकरी सगळ्याला वाढतात. मग मला जबाबदारी एक वाटते, त्यानं बसल्यावर वाढायची जबाबदारी कोणाची आहे? हा, जेवणाऱ्याची आहे का नाही? अरे मला कोणत्या भाषेत सांगू, तुम्हाला आम्ही पोटभर खाऊ घातलं, घातलं की नाही? तुम्हाला आम्ही पोटभर खाऊ घातलं आणि आम्ही जेवायच्या वेळेला तुम्ही त्या ठिकाणी 1000 वर्षाखाली वामनानं बळीच्या डोक्यावरती पाय दिला आणि बळीला पाताळात घातलं. आज तुम्ही वामनाच्या रूपात आमच्या डोक्यावरती पाय द्यायचं पाप करत आहात. पण आजचा बळी बदललेला आहे, कारण आजच्या बळीनं हातात रुमणं घेतलेलं आहे आणि नांगराचा हाईस तयार आहे. आमचं जाहीर आव्हान आहे, सुतारानं या देशाला लाकडी अवजार दिलं, दिलं ना, लाकडी अवजार दिलं, लोहारानं लोखंडी काम दिलं, गौंड्यानं दगडाचं काम दिलं, शेतकऱ्यानं देश जगवला. फडणवीसाच्या जातीनं देशाला काय दिले? चॅलेंज आहे आपलं. फडणवीसाच्या जातीनं देशाला काय दिले? फडणवीसाच्या जातीनं देशाला काही दिलं नाही, आम्ही केलेलं खाल्लं. अरे आम्ही आमच्या बायकोला एक वेळ उपाशी ठेवलं, पण राशीचं कुणाला दिलं? आणि आमचा मराठ्याचा एक पुढारी सांगायला देवेंद्र फडणवीस आपली झोळी भरणार आहे म्हणून. अरे याच्या जातीनं मागही कधी झोळी भरली नाही, तीच झोळी घेऊन मागं फिरतय ना, आम्हाला काय देणार आहे?
हेच भीक मागते.
हा शाबास, तेच भिकारी आहे. आणि एक शब्द आहे त्याच्यासाठी, एक शब्द आहे परान्न पोशिंदे.
हा,
त्याच्यासाठी शब्द काय आहे?
परान
परान्न पोशिंदे. सोपा सोपा अर्थ सांगतोय, जे दुसऱ्याच्या अन्नावर जगतात आणि त्याला काय म्हणतात?
जगत आहे.
परान्न पोशिंदे. आणि त्यानं आम्हाला वाढायला निघालाय. म्हणजे कवाड लावून जेवणाऱ्यानं अन्नदानाचं महत्व सांगा. काय?
क्या बात.
अरे कुत्र्याला पाणी तुम्ही कधी ताट धुवून टाकलं नाही आणि तुम्ही काय आम्हाला वाढणार? आणि एक गोष्ट लक्षात घ्या, जास्त लावालावी करायची नाही. आता आवराव जाहीररित्या सांगतो, फडणवीसांना आवराव. आता का आवराव? आमचा समाज आतापर्यंत अडाणी होता, कुत्र्याचं काम असतंय, धोंडा मारलं तर कुत्र जाऊन धोंड्याला चावतंय, पण वाघ धोंड्याला चावत नाही, कोण धोंडा मारलंय त्याचं नरड फोडतंय.
मारणारा हा
आणि म्हणून आमचा फडणवीसाला जाहीर आव्हान आहे, तुम्ही मुकाट्या बसा आता, कारण आम्ही आमचा दुश्मन ओळखलेले आहे.
बघतो.
आणि तुमची लावालावीची ही काडी जी आहे ना, काडी ही नागपुरातून का चालते? तुम्हाला आमच्या आरक्षणाला पाठिंबा द्यायला वेळ नाही आणि तुम्ही येऊ बी नाही, आमची भूमिका आहे. कारण का तुमची अपशकुनी पावलं जिथं जिथं पडतात तिथं तिथं विध्वंस होते, हे आम्हाला माहित आहे. जी आपल्या आरक्षणाच्या विरोधात पहिल्या वेळेला याचिका टाकणारा केतन तिरोडकर आणि आताही आमच्या विरोधात याचिका टाकणारा केतन तिरोडकर कुणाचा मित्र आहे हे उभ्या महाराष्ट्राला माहित आहे. म्हणजे स्वतः जाऊन पाठिंबा द्यायचा आणि चेले चपाट्याच्या मार्फत कोर्ट कचेऱ्या करायचं काम देवेंद्र फडणवीसानं केलेलं आहे, हे नाकारायचं काम नाही. हा, तो सांगतो ना त्या सदावर्तेचं, सदावर्तेला का केस लढवायला लावली? कारण प्लॅनिंग होता की इथं बौद्ध आणि मराठा ही जातीय दंगल व्हावी हे त्याचा उद्देश होता. पण आम्हाला माहित होतं गाववाड्यामध्ये बौद्ध बांधवाचा आणि आमचा काय संबंध आहे हे आम्हाला माहित होतं, पण त्याला काडी टाकायची होती. आणि म्हणून आम्हाला कळाले आमचा शत्रू कोण आहे ते. आणि मित्रो, पहिली एक आम्ही बाकी सगळ्या ओबीसी बांधवाच्या पाया पडून सांगाल्या, हे तुमची आमची लढाई नाही, ही लढाई आमच्या जातीतल्या माजलेल्या धनदांडग्याची ना आमची आहे. मुद्दाम सांगतोय, कारण का हे सरंजामदार आहेत. बरेच लोक म्हणतात की तुमचे किती आमदार आहेत? आ मराठ्याचे आमदार किती आहेत?
145 येत नाही.
हा, 145. आता मी मापलेली माहिती तुम्हाला सांगतो, मी सर्वे केलेला. महाराष्ट्रात मराठ्याचा एकही आमदार नाही अजिबात. कारण का जातीचं असणं वेगळं, मतीचं असणं वेगळं. महाराष्ट्रात फक्त एसटीचे आमदार आहेत 25, की ज्यांनी सांगितलं आमच्या आरक्षणाला धक्का लावायचं काम करत असताल तर आम्ही राजीनामे देऊ. म्हणून आमच्या मराठा लोकप्रतिनिधीची कूस वांज आहे. आजच्या तारखेला आमची कूस वांज आहे. कारण का आमचे कोणी कोणाचे असतील, कोणी कोणाचे असतील, पहिल्यांदा तुम्हाला एक काम करावं लागणार आहे. या राजकीय पुढाऱ्याच्या गुलामगिरीमधून पहिल्यांदा स्वातंत्र्य घोषित करावं लागणार आहे. आणि आंदोलन यायचा, आरक्षण यायचा बाप देईल आम्हाला.
क्या बात.
आलं काय लक्षात? आमचा या सगळ्या नेत्याला जाहीर आमचा आव्हान आहे, तुमच्या मागे ईडी लावा एवढी संपत्ती तुमच्याकडे जमते आणि आम्हाला आरक्षणासाठी रस्त्यावर उभा टाकावं लागतंय. सांगा, तुमची आमची जात एक आहे का? कारण तुमची आमची जर जात एक असती तर आमच्याही मागे ईडी लागा एवढे आम्ही श्रीमंत झालो असतो. पण मित्र हो, या 145 तुम्ही काय 45 47 सांगताना याच्यापैकी सगळे आमदार काय म्हणतात, इतराच्या आरक्षणाला धक्का न लागता. का रे बाबा, म्हणजे मराठे एवढे अस्पृश्य झाले का की आमचा धक्का लागला की बाकी सगळे लोक बाठायला लागले? आमच्या धक्क्यानं लोक बाटतायत का? आम्हाला विचारायचं आहे, इथं एखादा आमदार जर उभा टाकायचा असेल तर त्यानं बाकीच्या लोकांना पाडायलाच उभा टाकते की टाकते की? याच्यासाठी आमच्या इकडे 2-4 आमदार आले ते आंदोलन स्थळाला भेट द्यायला. मी जिथं एक महिना उपोषण लावलं होतं तिथं एकही आमदार आला नाही. हिंमतच झाली नाही याची. दुसरीकडे जिकडे आले तिथं एकच सांगितलं, त्या आमदारनं सांगलं मी तुमच्या सोबत आहे, माझा आरक्षणाला पाठिंबा आहे. आमचं एकच सांगणे, तू पाठिंबाही देऊ नको, संघही राहू नको, फक्त कोणत्या कोठ्यातून आम्हाला आरक्षण द्यायचं एवढंच बोल, बाकी काहीच बोलायचं नाही. म्हणजे यांना भीती वाटायली, मराठ्यांना आरक्षण दिलं तर बाकीचे पाडतात की काय? साहेब, ए साहेब, आमचं तुम्हाला जाहीर आव्हान आहे हो, आम्हाला आरक्षण दिल्यानं जर ते पाडित असतील तर आम्हाला देण्या गेल्यावर काय आम्ही सोडणार काय? आम्ही सोडणार? हा, आम्ही सोडणार नाही. इथून पुढची लढाई, एक गोष्ट लक्षात घ्या, लेकरू जर जन्माला आलं तर त्याचा नाळ तोडल्याशिवाय त्याचा स्वतंत्र रक्त अभिसरण होत नाही. मराठा तरुणांनो, तुमच्या रक्तावर यायचं युवा नेतृत्व उभा टाकलंय आणि आमचे सगळे भैताळलेले मराठा तरुण सांगतात, युवकांची आशास्थान, आमचे हृदयस्थान, तालुक्याचं युवा नेतृत्व. आज आमच्या उरावर बसला हा पोरग आमच्या उरावर येऊन बसलं, नाताची तयारी उरावर बसायची आहे. आम्ही तुमच्या पालख्या व्हायल्या, आम्ही तुम्हाला आमच्या जातीचे म्हणून मतं दिले. महाराष्ट्रातल्या शरद पवारासहित महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा पुढाऱ्याला आमचं जाहीर आव्हान आहे, मराठा समाजासाठी एक तरी योजना तुम्ही स्वातंत्र्याच्या 60 वर्षात आणली काय जाहीर सांगा. तुम्ही मराठा समाजासाठी तुम्ही काय केलंय? अरे पळीभर भाजी वाढली तर माणूस उपकार इसरत नाही. तुमच्या चौथ्या पिढीला आम्ही सत्तेवर बसवलंय, पाचव्या पिढीला सत्तेवर आम्ही बसवलंय. तुम्ही आमच्यासाठी काय केलंय सांगा. तुमची जात कंची हैर, नारायण सुर्वे विचारतात, तुमची जात कंची हैर आणि आमची जात कंची हैर. आणि म्हणून मित्र ही लढाई आम्हाला अतिशय महत्वाच्या पद्धतीनं लढायची आहे. कदाचित येणाऱ्या 10 दिवसाच्या काळात आपल्याला आणखी सामाजिक प्रबोधन करावं लागणार आहे, कारण आपल्या बऱ्याच लोकांना आरक्षण काय असतं हे माहीत नाही, ते काय संग राहतात हे सुद्धा माहीत नाही. आणि म्हणून बाईट घ्यायला जर मीडिया आला तर 80 वर्षाच्या म्हातारीला सुद्धा त्या ठिकाणी आरक्षण कशाला म्हणतात हे सांगावं लागल. एवढं आपल्याला समाजाला तयार करायचं आहे मित्र हो. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला प्रबोधन करावं लागणार आहे. जाग्या जाग्यावर तोंडाचा कारखाना चालू करावा लागणार आहे, कारण आजचा तुकोबारायचा आहे, तुकोबारायचा आजचा अभंगच आहे.
काय करू आता काय करू आता
लोकशाहीमध्ये शस्त्राची लढाई नसते आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणले आम्ही तोंडाची लढाई करू. प्रत्येकानं तोंड उघडं ठेवायचं. तुकाराम महाराज म्हणतात उघडून बोलायचं, उघडं ठेवायचं म्हणल्यानं उघडं ठेव, उघडून बोलायचं. आमचं घर पेटलंय, कोणाला विझवावं लागल? आम्हाला विझवावं लागल. आम्ही आमचं घर विझवतोय, बाकीच्याला राग याचं कारण नाही. मगाशी बाईट मध्ये पत्रकार विचारत होते तुमचे माणसं किती येणार आहेत, कारण प्रत्येक मंत्री सांगतोय आमच्या परभणीच्या सभेला 5 लाख येणार आहेत, लातूरच्या सभेला 4 लाख येणार आहेत, औरंगाबादच्या म्हणजे संभाजीनगरच्या सभेला 7 लाख येणार. हे आकडे ते कसे सांगतात? त्याचं नाही त्याचं सोपं कारण आहे. कारण 7 लाख लोक गाडीनं कसे आणायचे याचं त्यानं भाडं अदा केलेलं असतंय. आणि म्हणून त्या बदमाश लोकांना माहित असते किती लोक येतात ते. अरे आम्ही तर कुणाला पैसेच दिले नाही ते सांगाव कसं? सोपं उत्तर आहे ना, ते लय अवघड आहे का? कारण का त्यांना सवय असते लोक पाजून आणायचे, धाब्यावर नेऊन आणायचे, गाड्या बांधून आणायच्या. हे आमच्या कष्टातून उभा टाकतंय. कशातून? कष्टातून उभा टाकतंय. कारण आमची जात, स्वाभिमानानं सांगतोय, आमची जात मरेल पण हरामीचं खात नाही. नाही, आम्ही हरामीचं खात नाही. आम्ही जन्मलो या मातीत किती होणार गा माती, हे वर्णन आमचं आहे. म्हणून मित्र हो, ही लढाई कशी होईल मी नाही सांगू शकत, कारण का आपले सगळे छक्के पंजे ओपन करायचे नसतात. झालं, आम्ही शांतता दाखवली, अजूनही शांतता दाखवणारच आहोत. नवीन तरुणाचं लग्न झालंय, चौकातून चलय, गावगुंडानं त्याच्या बायकोचा हात पकडला आणि त्यावेळेला हे गांधीवादी होता. हे कसा होता? हे गांधीवादी तरुण होता. यानं सांगितलं, तू माझ्या बायकोचा हात सोड, नाहीतर तुझा मी निषेध करतो.
तोपर्यंत दुसऱ्या गुंडानं हात पकडला. ह्यानं सांगला, माझ्या बायकोचा हात सोड, नाहीतर मी गांधीजीच्या पुतळ्यापाशी उद्या आमरण उपोषण करतो. बायकोनं सांगली, भाऊ मला 2 मिनिट सोड म्हणली. सोडलं. पायात नवी लखानी होती. नवरीच्या पायात कशी असते? नवी लखानी होती. लखानी काढली आणि कुणाला हाणला असं? पहिल्यांदा नवऱ्याला ठेसलं. का ठेसलं? अरे बायकोचा गावगुंड हात पकडते, निषेध करायची भाषा करते, म्हणजे ज्याला बायकोची इज्जत राखता येत नाही त्यानं लग्न करण्यापेक्षा देशाला समर्पित झालेलं चांगलं असते. आणि म्हणून आमचं तुम्ही पहिलं रूप बघितलंय, आम्ही गरीब आहोत. आम्ही कसे आहोत? आम्ही गरीब आहोत. आम्ही इतराचा आदर करणारे आहोत, आम्ही सन्मान करणारे आहोत. आम्ही जर आमच्या आंदोलनात कचरा केला तर आमच्या हातानं उचलणारे आम्ही एवढे समंजस आहोत. पण साहेब, या मराठ्याच्या पोराचं दुसरं रूप तुम्ही बघलं नाही. कारण का? औरंगजेबाचा मुक्काम कृष्णा काठावरती होता आणि त्यावेळेला विठोजी चव्हाण नावाच्या तरुणाने तत्कालीन त्या ठिकाणी राजमाता तारा राणीला परवानगी मागितली, मला औरंगजेबाच्या छावणीत जायचं आहे. आणि तारा राणीनं परवानगी दिली आणि हा विठोजी चव्हाण 1.25 लाख सैन्य औरंगजेबाचं त्या ठिकाणी त्याच्या संरक्षणाला होतं, तेवढ्याचा येडा भेदून औरंगजेबाच्या त्या ठिकाणी कळसावरती जाऊन त्याच्या राहुटीचा सोन्याचा कळस कापून आणला. हा आमचा मराठ्यांचा इतिहास आहे. आमचा नाद करायचा नाही. उत्तर भारतात किल्ल्याला जर वेढा पडला तर उत्तर भारतातल्या स्त्रिया जोहार करून मरत होत्या. महाराष्ट्रातला मराठा लढाईला जात असते वेळी बायकोच्या हातात तलवार देऊन जात होता आणि तो सांगत होता, समोरून जर शत्रू आला तर जीव द्यायचा नाही, पदर कमरेला खोचायचा, हातात तलवार घ्यायची आणि शत्रूला अरे कापून काढायचं. हा आमच्या मराठ्यांच्या रणरागिणीचा इतिहास आहे. म्हणून साहेब पुन्हा पुन्हा सांगतोय, आम्हाला मराठवाड्याचं महाराष्ट्राची रणभूमी करायची इच्छा आमची नाही, कारण हे आम्ही उभा केलाय. ज्यानं देश उभा केलाय तो विध्वंस करत नाही, आणि म्हणून ज्यानं घरच बांधलं नाही त्याला जाळायला काही वाटत नाही. हे घर आमचं आहे, आमचं दुसरं रूप तुम्ही बघलेलं.
नाही. आणि म्हणून बऱ्या बोलानं आमच्या भांडणात पडायचं नाही. मी पहिल्यांदा सांगितलंय, हा आमचा घरगुती आपसी आमच्या जातीतल्या लोकांचा लढा आहे, बाकीच्या लोकांना मध्ये याची गरज नाही. कारण पिढ्यानपिढ्या हा नागवलेला समाज आहे. आमची आर्थिक शैक्षणिक क्रांती व्हावी, परिवर्तन व्हावं, बदल व्हावं. आमच्या पोरांना 2-2 लाख 5-5 लाख रुपये जे फीस भरावी लागते, मी मुद्दाम सांगतोय, 275 विद्यार्थ्यामध्ये बार्टीमधून लागले म्हणजे सारथीमधून लागलेला माझाही मुलगा आहे, पण त्या ठिकाणी ओबीसी कॅटेगरीमध्ये असलेल्या माणसाला ती महाज्योतीची परीक्षा पास झाल्याबरोबर दुसऱ्या दिवशी पेमेंट पडतोय आणि मराठ्याच्या पोराला मात्र 10 महिने पेमेंट पडत नाही. हा कुठला न्याय आहे? आमचे प्रश्न आहेत. आणि म्हणून त्या ठिकाणी आमची गुणवत्ता असून सुद्धा जातीच्या नावावरती जर आम्हाला नाकारल्या जात असेल, कारण का आरक्षण म्हणजे आम्हाला संधी मिळण्याचं ठिकाण आहे. आम्हाला माहित आहे ते फुकट खाण्याचा धंदा नाही, पण संधी मिळाली तरच गुणवत्ता दाखवता येते. संधी जर नाही मिळाली तर गुणवत्ता दाखवता येत नाही. आणि म्हणून आमचे हजारो मराठ्यांचे पोरं केवळ बापाकडे पैसा नाही म्हणून शिक्षणाच्या व्यवस्थेपासून वंचित आहेत. कालच एका तरुणाने इंजिनिअरिंग ला पैसे भरायला नाहीत म्हणून आत्महत्या केली. अरे कुठलं चित्र? आणि मित्र हो, कोणीही आत्महत्या करायचं नाही. ज्यानं स्वतः मरू शकतो त्यानं काहीही करू शकतो, ही ताकद आहे. अफजल खान शिवाजी महाराजांवरती चालून आला म्हणून शिवाजी महाराजांच्या डोक्यात आत्महत्येचा विचार आला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना संकटाचा मुकाबला केला. आणि म्हणून मराठ्याच्या एकाही तरुणांनी आत्महत्या करायच्या भानगडी जायचं नाही. अरे तुम्हीच जर मरत असाल तर आरक्षण मागायचं कुणासाठी? आणि म्हणून मरायचं नाही. आपण पळके नाही, आपण लढवय्ये आहोत. ज्या व्यवस्थेनं, शेवटचं सांगतो एका मिनिटात, ज्या व्यवस्थेनं आमच्यावरती आत्महत्या करायची वेळ आणली त्या व्यवस्थेचा बळी घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. एवढी खुणगाठ तुम्ही मनाशी बांधा, कारण आरक्षण तर तुमच्या घरला आणून द्यावं लागणार आहे, कारण आपण लढवू आहोत. म्हणून मित्र हो, तुकोबाराय सांगतात, शत्रू मोठा आहे, गाठ पडलेली आहे, लढाई मांडी थापटून करायची आहे आणि ती लढाई आम्ही करणार आहोत. कारण याच्यात टाळकरी, वारकरी, माळकरी, साहित्यिक, वकील, डॉक्टर, इंजिनियर, शेतकरी, मजूर या सगळ्याचा हा लढा होणार आहे. आणि ज्याच्या ठिकाणी ज्याला जे येते तशा पद्धतीनं लढा करायचा आहे. माझ्यासारख्या कीर्तनकारांना लोकांचं प्रबोधन करायचं, ज्याला जे जमते ते करायचं. आणि या पद्धतीनं ही लढाई आपण नक्की लढणार आहोत. आणि मला एवढं का सांगावं वाटतंय, इमानदार माणूस मिळाल्यावर मराठा किती प्रेम करतो याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे सन्माननीय जरांगे पाटील आहे. आणि आणि इसवी सनाच्या सहाव्या शतकात चिनी पंडित फाहियान यांनी सांगितलेलं आहे, महाराष्ट्रातला मराठा शब्दाला जागतोय. एखाद्याला शब्द दिला तर त्याच्या शब्दासाठी स्वतःचा जीव गेला तरी हरकत नाही, या पद्धतीने वागतो. पण त्या मराठ्याचं दुसरं एक गुण आहे, त्याचा विश्वासघात झालाय असं जर त्याच्या लक्षात आलं तर त्याचा जीव घ्यायला सुद्धा मराठा कमी पडत नाही. हे फाहियान यांनी सांगितलेलं आहे, मी सांगत नाही. आणि म्हणून आमच्याशी इमानदारीनं वागा, चांगलं वागा, आम्ही तुम्हाला चांगलंच वागू. खबरदार, आमच्याशी बैमानी करायच्या भानगडीत पडायचं नाही. आणि म्हणून तुका म्हणे मना समर्थासी गाठी घालावी हे मांडी थापटोनी. मोठ्या माणसाशी आमचा संघर्ष जोडलेला आहे, दंड थापटून आपल्याला लढाई करायची आहे. नवे आयुध, नवे साधन वापरायचे आहेत. आणि मराठा हा इथला दगडी कोळसा आहे, तो इंजनात टाकावा लागतो साहेब. आणि हे इंजन एकदा घेतलं की SC, OBC, minority, अल्पसंख्याक हे सगळे डब्बे ओढायचं काम कोण करतंय? इंजन करतंय. आणि इंजनातच कोळसा नसल्यावर रेल्वे चालत नाही. आणि म्हणून आता ह्या इंजनात कोळसा भरायच्या या देशातल्या गरीबातल्या गरीबात एक गावात जरी घर असेल तर त्याला धक्का न लागू द्यायची जबाबदारी आमची मराठ्यांची आहे आणि ती आम्ही पार पाडू. कोणीच घाबरायची गरज नाही मित्र. आणि म्हणून ही लढाई आपण यशस्वी पद्धतीनं लढू. मी माझं येडं वाकडं किर्तन, हा येडं वाकडं किर्तन जसं जमल तसं. आणि म्हणून इथून पुढे महाराजाला जरा कायद्याचा अभ्यास करावा लागणार आहे, नाही तर त्या इंदोरीकरासारखं अडकवतात. लई बोलाय गेलं की माणूस अडकतोय. आणि म्हणून कायद्याचाही अभ्यास आपल्याला करायला शिकला पाहिजे. बरेच सत्याग्रह आहेत, ते वारकरी चळवळीनं लढलेले आहेत, तेवढ्यावर काय आपल्याला बोलायला वेळ नाही. आणि म्हणून या ठिकाणी मी हे किर्तन थापटा कमाय थाप विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.